पहा, आपल्याला आज छान एक आनंददायी घटक घ्यायचा आहे बघा. शनिवार असतो की नाही? हा, त्याच्यामध्ये आपण सगळेजण कशाला बसलोय बरं? कोणत्या परीक्षेला?
B T S.
B T S ला बसलोत. म्हणजे आपल्याला खेळामधून शिकायला पण मिळणार आहे. हा शब्द वाचा बरं, मी फळ्यावर काय लिहिलाय?
Ahmednagar.
छान. काय नाव आहे?
Ahmednagar.
Ahmednagar. मला आवाजच नाहीये तुमचा.
Ahmednagar.
आता गंमत अशी आहे, हा जो शब्द दिलाय या शब्दामधून आपल्याला छोटे छोटे शब्द बाहेर काढायचे आहेत. अर्थपूर्ण. कशी आहे? अर्थपूर्ण.
अर्थपूर्ण.
अर्थपूर्ण म्हणजे त्यातून अर्थ निघला पाहिजे. सांगा बरं, यामधून तुम्हाला अर्थ निघणारा यामधला छोटा शब्द बाहेर काय निघेल?
नगर.
शाबाश, सिद्धीने सांगितलं बघा, नगर. Very good. करा करा तयार याच्यामधून बघा.
अहम.
आ नगर झाला.
नगर. अहम.
अहमद होतो.
अहमद. अहमद.
अहमद मुलाचं नाव असतं की नाही? छान. चला करा तयार. हा होईल का शब्द बघा?
गर.
होतो का?
होतो.
मोठ्यानं आवाज येत नाहीये मला.
होतो.
हा चला आणखी सांगा बरं. नग होईल का? नग.
नग.
नग. अनन्या लक्ष नाहीये.
नग.
न.
नग.
चला अजून काय बरं? चला बघा.
दार. दार.
आ दर होत, दर.
दार.
दा नाहीये इथं, द आणि र. फक्त याच्यातलेच अक्षर क्रमबद्ध पद्धतीने लावायचं आणि अर्थपूर्ण शब्द. मग आपली नजर या शब्दावर पाहिजे. हा ग द र झाला का?
रग. रग.
नाही झाला. मी लिहिते आता द र. छान. चला परत बघूयात आपण.
वतन. रग.
अमर होतो का?
हो.
हा, अमर मुलाचं नाव आहे. छान. चला आणखी काय बरं होईल? काय होईल? अनगर. गावाचं नाव आहे बघा, अनगर. छान. लक्षात आलंय? आता तुम्ही पटपट करणार बघा. हा शब्द वाचा बरं.
वतनदार.
करा बरं पटपट, सांगा बरं. दा. चला दुसरा शब्द सांगा बरं.
वतन.
वतन.
वतन. व्हेरी गुड, खूप छान. चला पुढे चला बरं.
सभा.
आ आ स नाहीये बाळे.
सभा. सभा.
दात.
दात. Very good. चला त्यातलं जुळवा जुळव करा. नजर इथे ठेवा बघा. दात सांगितलं.
वन. वतन.
वतन झालाय ना. परत हा वन.
वन. वन.
Very good.
नदा.
मोठ्या शब्दातला छोटा शब्द र न. बरं इंग्रजीमध्ये होईल तो, ठीक आहे, पण तो इंग्रजीतला आहे. नर होईल ना?
वदार.
नर.
वदार.
चला सांगा. व वदार शब्द नाही होत अर्थपूर्ण.
वरण.
अनन्य व र न, पण तिथे न नळाचं असतं नसतं, न बाणाचं असतं. परत तन, त्याला तन होईल. तन म्हणजे आपलं शरीर. छान. असं आणखी पण शब्द तयार होतात. बघा पुढचं सांगा, वाचा शब्द.
संभाजीनगर.
चला सांगा पटकन.
संभाजी.
संभा होईल ते, सभा नाहीये, संभाजी.
संभाजी.
चला लगेच शोधत राहायचं दुसरा शब्द.
नगर.
संभाजी नगर, संभाजी. चला छान. आणखी नगर. चला सांगा.
भाजी.
भाजी. Very good. चला सांगा. गर होईल, नग होईल, बरोबर आहे ना?
गरनर.
आणखी भाग हा पण होईल, भाग. आणखी गर. आणखी चला पुढे जाऊयात या शब्दाकडे. वाचा शब्द
हला.
वाचा.
हवालानुसार.
अहवालानुसार. चला शब्द काय तयार होईल बरं? सार. व्हेरी गुड. सार
नुसार.
नुसार.
नुसार. चला बर, चला वाचा, सांगा.
वाला.
वाला नाही होणार, वाला नाही होणार, वार.
वार.
बरोबर आहे, वार.
वार.
बघा शोधा.
वास.
सार पण होईल, सार.
वास. वास.
साय पण इथं साय वासा होईल. ह हवा होईल ना, हवा हवा, बरोबर आहे. ह वा. Very good. आता आता खालचा शब्द वाचा मोठ्याने.
महाभारत.
चला सांगा छोटे शब्द. शाबास. भारत, महा.
महा.
Very good. चला पुढं.
रथ.
भार. भार होतोय का?
मॅडम रथ.
एक मिनिट हा. भार.
भात.
चला पुढे.
भात भात.
रथ नाही होत, तर उलट करूयात त्याला.
भात.
तर होतोय शब्द?
भात भात भात.
हा बोला बोला.
भात.
भा र झाला आपला, तर झाला. आणखी भात.
भात.
व्हेरी गुड. भात. बघा किती छान शब्द तुम्ही सांगितले. याच्यापेक्षा वेगळे शब्द सुद्धा तुम्हाला शोधता येणार आहेत, पण कधी? जेव्हा तुमचं आरवी इथं लक्ष असेल तेव्हा. ऐक नाही गंमत काय केलं आपण? शब्द एकच दिला होता. शब्द किती दिला होता सायली? एकच दिला होता, पण त्याच्यामधून आपण अनेक छोटे छोटे शब्द बाहेर काढले. पण हे कधी येणार आहे आपल्याला माहिती आहे? जास्त कधी बरं?
लक्ष लक्ष दे.
लक्ष दिल्यानंतर आणि तुमचं वाचन जेव्हा जास्त करणार आहे, बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला तेव्हाच हे येणार आहे. आणि हा आपला बीटीएसचा घटक आपला छान तुम्ही स्वतः पूर्ण केलाय केलाय छान. याच्यावरचा आपण भाषेवरचा घटक आपण पुन्हा पूर्ण करणार आहे.